नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, इथे खचून गेलेला असतो रविराज, त्याला आता सायली सावरते, त्याला प्रेमाने जेवू घालते आणि इथे ती तिच्या काकाला सांगू लागते की इथून पुढे कधीही असं खचून जायचं नाही, कितीही मोठं संकट काही होईना, वचन द्या मला. त्याच वेळेला इथे पूर्ण आजी पण रविराजला समजवू लागते की हे बघ, तुझी सख्खी मुलगी तुला साथ जरी देत नसली तरी ही सायली आहे ना, तुझ्या जवळचे नाते जरी दुरावले असतील तरीही सायली तुझी साथ कधीही सोडणार नाही, तुला मुलीसारखं असंच आयुष्यभर जीव लावेल आणि तिच्यावर विश्वास ठेव, ती खूप मायाळू आहे, ती तुला आयुष्यभर माया लावेल. तिच्या चेहऱ्यावरनं मायाने इथे रविराज हात फिरवतो आणि तिला वचन देतो, इथून पुढे मी कधीही खचून जाणार नाही आणि असे पाऊल अजिबात उचलणार नाही. तू जसं म्हणते ना तसं मी आयुष्यात खंबीरपणे उभं राहणार. इथे सायलीही त्यांना म्हणू लागते, मला तुम्हाला असंच आयुष्यभर खंबीर झालेलं पाहिजे, कुठल्याही दुःखाने अजिबात खचून जायचं नाही, आलेल्या संकटावर मात करायची. आणि मला माझ्या बाबांना पाहिलेलं नाही, पण ना तुमच्यामध्ये मला माझे बाबा दिसतात आणि कोणास ठाऊक आपल्यामध्ये असलं कुठलं नातं आहे ज्यामुळे आपण एकमेकांना असं घट्ट बांधून आहोत. इथे सायली सगळ्यांना जेवू घालते, सगळ्यांना मग जेवू घातल्यानंतर सगळ्यांची समजूत काढते, छान शांत वाटेल प्रत्येकाला अशा शब्दात समजून सांगते. सगळेजण जेवण वगैरे करतात आणि मग झोपायला आपापल्या खोलीमध्ये निघून गेलेले असतात. इकडे मात्र अर्जुन तिला म्हणत असतो की रविरा रविराज अंकलला तू एकदम छान प्रकारे समजवलं, त्याची समजूत कोणी आणि कशी काढावी हे तर कुणालाही समजेना. तो जेवत नव्हता तर कोणीही जेवायलाही तयार नव्हतं. खरंच तुलाच हे जमतं आणि तूच हे करू शकते असं कौतुक इथे आता सायली ऐकत असते आणि सायली म्हणू लागते, अहो आपल्या माणसांना समजवणं आणि त्यांच्या मनातपर्यंत पोहोचणं आणि त्याच्या मनात काय शंका आहे ती दूर करणं हे आपलंच तर काम आहे. पण इथे अर्जुन म्हणतो नाही, हे प्रत्येकाला जमत नाही, तुलाच जमतं ते. आणि सुमन काकूची पण अवस्था एवढी काही बरी नाही, बिचारी कितीतरी वर्षांपासून हे सगळं सहन करत होती आणि तिला जेव्हा तिच्या नवऱ्याचा खरा चेहरा कळला असेल, तो जेव्हा व्हिडिओमध्ये बोलतो ना तो एकदम गुन्हेगारासारखा बोलतो, तर तो चेहरा तिला किती दिवसांपासून आठवत असेल, बिचारी कशी एवढे दिवस तग धरून होती असं इथे बोलतानाही अर्जुन सुमन काकूविषयी बोलतानाही भावूक होतो. तर सायली त्यांना समजवते, खरंच सुमन काकूचं पण फार कौतुक आहे, त्यांनी इतकं सहन केलं आणि बिचाऱ्या एवढा दिवस एकट्याने हे सगळं काही काढत होत्या, दुःख त्यांच्या मनातलं कोणाला सांगू शकत नाही अशी परिस्थिती होती, त्यांचंही खरंच कौतुकच. पण इथे अर्जुन म्हणतो प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचणं फक्त तुलाच जमतं. तर सायली म्हणते खरं तर माझ्या आणि रविराज काका प्रतिमा आत्या यांच्यामध्ये कुठलं नातं आहे ते मला माहीत नाही, पण माझ्या आईवडिलांना मी कधी पाहिलेलं नाही, पण त्यामध्ये मला नेहमीच माझ्या आई आणि बाबाची झलक सापडते. का कुणास ठाऊक मला सततच वाटतं जर माझे आई बाबा असतील ना त्या दोघांसारखेच असतील. आणि तिथे मग दोघांजणं गप्पा मारतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली सगळ्यांसाठी चहा ठेवत असते. प्रतिमा आत्या आल्यानंतर त्यांना ती बसायला सांगते. मी तुमच्यासाठी चहा आणते असंही ती त्यांना सांगते. मग प्रतिमा बसलेली असते. इथे सायली तिच्यासाठी चहा घेऊन जाते. सायली तिच्याजवळ गेल्यानंतर प्रतिमा तिच्याकडे पाहते आणि म्हणते, खरं सांगू का, रविराजला इतकं खचलेलं मी इतक्या दिवसात कधी पाहिलेलं नाही आणि एवढ्या खचलेल्या माणसाला समजूत तरी कशी घालावी, कशी काढावी हेही मला सुचत नव्हतं. पण तू खूप हुशारीने हे सगळं काही हँडल केलं. त्यांच्या मनातली शंका त्यां दूर केली, त्यांना उभारी दिली, त्यांच्या मनातलं दुःख काढून त्यांना नवीन जगण्याची उमेद तुम्ही तू दिली. तुलाच जमलं हे, मला तर बाई हे जमलंच नसतं, असं कौतुक प्रतिमा सायलीचं करत असते. आणि सायली म्हणत असते, काहीही काय तरी ते आम आमची सायली आहेच अशी, असं म्हणत कल्पना तिथे येते आणि कल्पनाही तिचंच कौतुक करू लागते. प्रत्येक व्यक्तीच्या दुःखावर फुंकर कशी मारावी ना हे आपण सायलीकडनंच शिकायला हवं. सायली खरंच खूप हुशार आहे. सगळ्यांचं मन ओळखते, सगळ्यांच्या मनाला काय दुःख आहे ते ओळखते, ते दुःख दूर करते. खरंच सायली तुझं खरंच किती कौतुक करावं तेच समजेना. दोघेही तिचे कौतुकाच्या ओव्या गाऊ लागतात. आता इथे कल्पना म्हणू लागते की मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नाश्ता बनवते हा आज. तर लगेचच प्रतिमा म्हणते, हे बघ आज ना नाश्ता मी आणि सायलीच बनवणार, कारण मला ह्याच किचनमध्ये पूर्ण आजीने स्वयंपाक करायला शिकवलेलं होतं आणि ह्या किचनमध्ये उभं राहण्याची संधी मला मिळाली आहे तर मी ती सोडणार नाही, आज माझ्या हाताने नाश्ता बनवणार, असं म्हणत तीच किचनमध्ये नाश्ता बनवायला गेलेली असते. जेलमध्ये मात्र महिपत आता नाग्या अशी हाक मारून रा नागराजला बोलवू लागतो. तू ना माझ्या प्रेमात खूपच पडला आहेस हं, कारण तुला माझ्याशिवाय राहावेच ना, आलाच ना माझ्यासाठी तू जेलमध्ये, असं म्हणत त्याला चिडवू लागतो. नागराज मात्र त्याच्याकडे पाहत नाही, ढुंकू नाही. महिपत त्याला जोरजोरात बोलून चिडवण्याचा प्रयत्न करू लागतो. तू तर म्हणायचा तुझी बायको बिंडोक आहे, बावळट आहे, तिला काही एक समजत नाही, आणि तीच बिंडोक बावळट बायको किती हुशार निघाली पाहिलं ना, तुझा व्हिडिओ शूट केला तो तिने त्या किल्लेदारापर्यंत नेऊन पोचवलाही आणि तिला तू बिंडोक बिंडोक म्हणतोस ना रे. खरंच हे ऐकल्यानंतर नागराज म्हणू लागतो, एवढ्या खबरी तुझ्यापर्यंत पोचल्या तरी कशा रे? तर महिपत म्हणतो, जरी मी जेलमध्ये असलो ना पण अजूनही माझे पंख कोणी छाटू शकलेले नाही. आपण एवढी माणसं पाळतो आपल्याकडे, आपल्याला सत्य सांगतील, आपल्याला सगळ्या बातम्या पुरवतील असे लोक आहे आमच्या आसपास. तुझ्यासारखा मी एकदम घरातल्या लोकांच्या सुपाऱ्या घेऊन त्यांच्या जीवावर उठलेलो नाही. घरातल्यांची मी कीव करतो, त्यांच्यावर प्रेम करतो, तुझ्यासारखं त्यांचा जीव नाही घेत. तेवढी माणुसकी शिल्लक आहे माझ्यामध्ये. असं म्हणाल्यानंतर इथे नागराज संतापतो आणि त्याला म्हणू लागतो, अच्छा म्हणजे तू तोंड उघडणार दिसतोय बहुतेक. आणि तोंड उघडण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझी अंडी पिल्ली आजही माझ्याकडे सुरक्षित आहे, ती सगळी अजून बाहेर काढलेली नाही. आणि इथे साक्षीच्या घराचा डिटेलमध्ये पत्ता नागराज बोलून दाखवतो आणि महिपतला म्हणतो, हा पत्ता माहिती आहे ना कुणाचा आहे, सांगू का त्या किल्लेदाराला किंवा मग त्या सायलीला? असं म्हणाल्यानंतर इथे ना आता महिपत घाबरलाय. महिपतला तोंड उघडायचं नाही, नागराजने धमकवलेलं आहे, नाहीतर साक्षी जिवंत आहे हे सगळ्यांसमोर तो सांगून देणार. रविराज सकाळी सकाळी त्याच्या फायली खोलून बसलेला असतो. केसची डिटेलमध्ये आता त्याने वाचण्याची सुरुवात केलेली आहे. तिथे अर्जुन येतो आणि म्हणू लागतो की तू एवढं सकाळी त्या फायली का उघडतोय, तुला त्रास होईल. तर इथे रविराज म्हणतो नाही, त्या गुन्हेगाराला खूप शिक्षा मिळावी आणि ती बावीस वर्षापेक्षाही जास्त असावी, तोपर्यंत मी त्याला जेलमध्ये सडवेल इतकी शिक्षा मी त्याला करणार आहे. तो फाईल वाचू लागतो की माझा ॲक्सिडेंट झाला, आम्ही घरातनं निघालो होतो, सोबत निघालो होतो. माझ्या ॲक्सिडेंटनंतर तो मला दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ते अकरा ह्या दरम्यान भेटायला आलेला. तर एवढी रात्र तो कुठे होता आजपर्यंत कळलंच नाही. त्याचं उत्तर आता आपल्याला मिळत आहे, तो महिपतकडे होता. म्हणजे कितीतरी गोष्टी आपल्या डोळ्याखाली होत्या त्या दिसल्याच नाही. आणि मी इकडे वन वन करत माझ्या बायकोला शोधत होतो आणि तो माझ्यावर नजर ठेवत होता. कसं चक्र फिरत होतं आपल्याच अवतीभोवती, आपल्याविषयी षडयंत्र करणारी व्यक्ती होती आणि त्या आजपर्यंत आपल्याला दिसलीही नाही. किती शांत डोक्याने त्याने मला आणि माझ्या कुटुंबाला मारण्याचा प्लॅन बनवला होता, असं इथे रविराज अर्जुनला सांगत असतो. अर्जुन मात्र आता रविराजला समजवत असतो की सिनियर, तू ना खूप जास्त विचार करत आहे, एवढा विचार चांगला नव्हे, नको करूस तू एवढा विचार, तुला स्वतःला त्रास होईल. त्रास होईल हा शब्द ऐकल्या ऐकल्या तिथे सायली कॉफी घेऊन आलेली असते आणि ती म्हणू लागते, काका तुम्ही मला वचन दिलं आहे स्वतःला त्रास होईल असा कसलाही विचार करायचा नाही आणि डोक्यात कुठलाही विचार आणायचा नाही, फक्त आनंदी राहायचं, हो की नाही? तर रविराज इथे स्वतःला पुन्हा एकदा सावरतो आणि तिला म्हणू लागतो, मी तुला वचन दिले, मी काही विसरलेलो नाही आणि ते मी विसरणारही नाही, फक्त आता केसचा विचार आहे माझ्या डोक्यात. त्या नागराजला एकदम कडक शिक्षा कशी आजच्या आजच मिळेल हे आपल्याला पाहायचं आहे आणि आज त्याला कोर्टात सादर करणार. इथे आता सुमन काकूला पण न्यावं लागेल असं अर्जुन म्हणू लागतो. प्रिया या सगळ्या गोष्टी ऐकत असते.
तिला आता खरं तर एक समाधानकारक गोष्ट अशी मिळाली आहे, ती म्हणजे महिपत आणि नागराज दोघंही जेलमध्ये आहे. आपण आता इथे आहोत, ते कितीतरी वर्ष जेलमध्ये सडणार आणि आपण इकडे मोकाट राहणार, आपलं आयुष्य एकदम बिनधास्त जगायचं. फक्त त्यांनी आता प्रियाचं नाव कुठल्याही गोष्टीत घ्यायला नको ही तिने खबरदारी आता बाळगायचं ठरवलेलं आहे. दोघांनाही धमकवायचं ठरवलं आहे तिने, म्हणजे दोघंही तोंड उघडणार नाही. इकडे मात्र आता सायलीने विषय काढला आहे सुमनचा. सुमन काकू नागराज काकाला पाहिल्यानंतर घाबरली आणि तिने खच खाल्ली आणि व्यवस्थित कोर्टात बोलली नाही तर आपलं केस पुन्हा एकदा कमजोर होऊन जाईल. तर काय करायला हवं? तर अर्जुन म्हणतो एक काम करूया, तिला ना तू आपल्या रूममध्ये घेऊन ये, तिच्याशी आपण सगळेजण मिळून बो बोलूया, तिला समजवून व्यवस्थित सांगूया, म्हणजे ती कोर्टात गेल्यावर खच खाणार नाही. इकडे सिनियर आणि आपले अर्जुन रूममध्ये पोचलेले असतात. सिनियर सगळ्या गोष्टी पाहू लागतात. तो चार्ट जो शिकाऊ असताना बनवतात तो चार्ट तिथे बनवलेला असतो. सगळे पुरावे, सगळ्या गोष्टी एकमेकांना कशा जोडतात त्या गोष्टीचा चार्ट असतो तो. तो पाहिल्यानंतर रविराज इथे अर्जुनला म्हणू लागतो, आजही तू अभ्यास याच प्रकारे करतोस का? किती वर दिवसांपासून तुम्ही ह्या केसच्या मागे आहे आहे आणि किती खोल अभ्यास तुम्ही ह्या केसवर केला आहे. तरी ते अर्जुन म्हणतो, हा अभ्यास माझा नाही, सायलीचा आहे. सायली बारकाईने त्या सगळ्या गोष्टींचा एकमेकांना जोडून जोडून विचार करत असते आणि त्या गोष्टी तिने जुळवल्या, अजून काही जुळवायचे पण आहे. तितक्यात ना सायली सुमनला घेऊन आलेली असते. आता रविराज आणि अर्जुन सुमन काकूला सांगू लागतात की तुला आज कोर्टात जायचं आहे, तिथे तुझी साक्ष होणार. इथे सुमन घाबरते. सायली तिला समजत असते, घाबरायचं अजिबात नाही आणि मोठा श्वास घ्यायचा, गा भीती वाटली तर माझ्याकडे पाहायचं आणि जे जे काही घडलं आहे ते व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं देऊन ते सगळं डिटेल सांगायची. रविराज पण तिला म्हणू लागतो, अजिबात घाबरायचं नाही, खच खायची नाही आणि कोणी काही विचारलेले प्रश्नाचे अजिबात उलटे पालटे उत्तर द्यायचे नाही. जसं जसं पॉईंटशीर घडलं तसं तसं आठवून व्यवस्थित सांगायचं. त्याची ना वाटलं तर आपण थोडीशी प्रॅक्टिस करूया. सुमन म्हणते, प्रॅक्टिस? मला खूप भीती वाटते. सायली तिची समजूत घालते, घाबरायचं अजिबात नाही. आपल्याला जर शिक्षा द्यायची असेल त्यांना तर हे सगळं करावंच लागेल, नाहीतर नागराजचा वकील बेल मिळवण्यात यशस्वी होईल आणि तो जेलमधनं बाहेर येईल. आपल्याला त्याला बाहेर येऊ द्यायचं नाही. तरी ते सुमन आता खंबीर होते आणि सगळं काही बोलायला तयार होते. आता इथे विरुद्ध वकील जणू काही नागराजचा वकील बोलतोय आणि त्या प्रश्नाचे उत्तर सुमन द्यायची, तर सुमन सांगू लागते, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ लागते.
कुठले कुठल्या ठिकाणी कबुली दिली? तर बेडरूममध्ये. साधारण किती वाजले होते? तर इथे ती अंदाजे सहा वाजले होते. अंदाजे अंदाजे असं कसं बोलू शकतात तुम्ही, असं म्हणा. अशा प्रश्नावरती इथे सुमनला अर्जुन घाबरवू लागतो. मग ती विचारात पडते. आता अर्जुन इथे काकूला समजून सांगतो, कुठलीही गोष्ट अंदाजे, बहुतेक ह्या शब्दात सांगायची नाही, जे जे खरं आहे तसं तसंच बोलायचं. तर त्याने आता एक स्क्रिप्ट बनवली आहे, शब्दांची उलटापालटी उत्तरं द्यायची नाही, एक सरळ रेषेत बोलायचं. अंदाजे, बहुतेक ह्या शब्दांचा वापर केल्यानंतर समोरचे वकील कात्रीत धरतात, तेव्हा आपल्याला कोणी कात्रीत धरलं पाहिजे नाही. तर तू ही सगळी स्क्रिप्ट एकदा नीट काळजीपूर्वक वाच, एक शब्दही उलटापालटा करू नको आणि पुन्हा एकदा आपण प्रॅक्टिस करूया. तर इथे ती स्क्रिप्ट सुमन बारकाईने वाचते, पूर्ण विचार त्या स्क्रिप्टवरती केला जातो. मग ती पुन्हा एकदा प्रॅक्टिस झाल्यानंतर आता तयार होते. आता दोन वकिलांसमोर सुमन कशी बोलणार? तर दोन वकील वेगवेगळे प्रश्न विचारतात, एक तिच्या बाजूने बोलणारा, एक तिच्या विरोधात बोलणारा. पण बोलताना स्टेटमेंट हलवायचं नाही हे अर्जुनने शिकवलेलं असतं. त्या त्याप्रमाणे इथे आता काकू खंबीरपणे उत्तर देऊ लागते. कुठल्या प्रकारची ग गफलत करायची नाही असं सांगितलेलं असतं. दोन वकील प्रश्न विचारताय, सुमन त्या प्रश्नांची योग्य उत्तर देते आणि सगळं झाल्यानंतर एक मोठा श्वास इथे काकू घेऊ लागते. तिला गरगरल्यावानी होऊ लागतं. सुमन तिला, सायली तिला समजून सांगते की काकू अजिबात घाबरायचं नाही, तुम्ही एकदम बरोबर उत्तर दिली, आता हे सगळं आपण कोर्टात बोलायचं. अर्जुन म्हणतो आज आता आपण नागराज काकाला शिक्षा होऊन होईल हेच पाहायचं आणि आपली केस एकदम स्ट्रॉंग बनवायची, सगळेजण तयार आहात ना, असं म्हणत इथे सुमन काकूही हो मी तयार आहे असं म्हणत सगळेजण एकमेकांना बेस्ट ऑफ लक करतात आणि निघतात आपल्या मिशन नागराजवरती. इथे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अर्जुनला एक गोष्ट कळते की महिपतला भेटायला देवयानी नावाची एक वकिलीन आली होती. आता ही कोण असेल आणि ती का आली असेल भेटायला? तर इथे पोलीसही म्हणतात आम्हालाही ठाऊक नाही. कोर्टामध्ये ज्या वेळेला इथे महिपत आणि नागराजला उभं केलं जातं तर ना वकील म्हणून अर्जुन प्रश्न विचारू लागतो की तुम्हाला सुपारी देणारी व्यक्ती ही कोण होती हे तुम्ही कोर्टात सांगू शकाल का? आता इथे नागराज मोठी मोठी डोळे करून महिपतला घाबरवत असतो की तुझ्या मुलीची माहिती मी इथे सगळ्यांना देऊन टाकेल. त्यामुळे आता महिपतने स्टेटमेंट फिरवलं आहे, त्यांनी खरं सांगितलेलंच नाही, तरीही पुरावा आहे आमच्याकडे असं म्हणत तो पुरावा अर्जुन कोर्टात सादर करतो. आता कोर्टात काय निर्णय घेतला जाणार या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा सिरियल कशी वाटली. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.